नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघता बघता मकर संक्रांती झाली आणि आता 17 जानेवारीला आहे संकष्ट चतुर्थी. तर संकष्ट चतुर्थी काय आहे? गणपती बाप्पाची आगमन प्रत्येकाच्या घरामध्ये असतो. संकष्ट चतुर्थीला कोणती सेवा करावी हे आज आपण बघणार आहोत. नवीन वर्षातील पहिली चतुर्थी म्हणजे विनायक संकष्ट चतुर्थी. हिंदू पंचांगानुसार पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी विनायक चतुर्थीला होते. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी म्हणजे विनायक चतुर्थी. तर वर्षातील पहिली संकष्ट चतुर्थी संकष्ट लंबोदर चतुर्थी. नवीन वर्षातील पहिली विनायक चतुर्थी 2025मध्ये 3 जानेवारी रोजी होती. तर नवीन वर्षातील पहिली संकष्ट चतुर्थी 2025मध्ये 17 जानेवारी रोजी आहे. विनायक चतुर्थीला भगवान गणेशाची पूजा केली जाते आणि या दिवशी गणपती बाप्पाचा जन्म झाला असं मानले जाते. तर संकष्ट चतुर्थीचा उपवास गणपती बाप्पाला समर्पित आहे. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने, व्रत केल्याने आपल्या भक्तांचे मनोकामना गणपती बाप्पा नक्की पूर्ण करतात. वर्षातील पहिली संकष्ट चतुर्थी लंबोदर चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. पंचांगानुसार संकष्ट चतुर्थीचे व्रत शुक्रवार 17 जानेवारी रोजी पाळण्यात येणार आहे. अनेक लोक या दिवशी श्री गणेशाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, त्यांच्या जीवनातील अडीअडचणी दूर करण्यासाठी उपवास देखील ठेवतात, जे चंद्राच्या दर्शनानंतरच मोडतात. लंबोदर संकष्ट चतुर्थीचा नेमकी तारीख, महत्त्व आणि विशेष उपाय जाणून घेऊया. लंबोदर संकष्ट चतुर्थीला सनातन धर्मात विशेष महत्त्व आहे. या दिवशी संकष्ट चतुर्थी हा सण माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला साजरा केला जातो. या दिवशी विशेष उपवास करण्यात येतो. असे मानले जाते की लंबोदर संकष्ट चतुर्थीला भक्ताने श्री गणेशाची योग्य प्रकारे पूजा केल्यास त्यांचे शुभफळ प्राप्त होतात. गणपती बाप्पाचा आशीर्वाद राहतो. वर्षाचा शेवट श्री गणेशाच्या पूजेने करा आणि नवीन वर्षाचे स्वागत करा, जेणेकरून वर्षभर भक्तांच्या जीवनात अडीअडचणी दूर राहतील, सुख समृद्धी टिकून राहतील. अग्रदेवाच्या पूजेने कामातील अडथळे दूर होतात. यंदा संकष्ट चतुर्थी 17 जानेवारी रोजी पहाटे 4:06 सुरू होईल, तर 18 जानेवारी रोजी 5:30 वाजेपर्यंत समाप्त होईल. अशा परिस्थितीत उदयतिथीच्या आधारे 17 जानेवारी रोजी संकष्ट चतुर्थी व्रत पाळण्यात येणार आहे. या दिवशी चंद्रोदयाची अचूक वेळ आहे उशिरा 9:09. संकष्ट चतुर्थीचा उपवास करणे म्हणजे खूप महत्त्वाचे आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाचे पूजेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. सनातन धर्मात देवी देवतांच्या आधी गणपती बाप्पाची पूजा केली जाते. त्यांच्या पूजा केल्याशिवाय कोणत्याही विधी पूर्ण होत नाही. याशिवाय लग्नाशी संबंधित विधीमध्येही त्यांचीच पूजा केली जाते, म्हणून त्यांना मंगलमूर्ती म्हणून ओळखले जाते.
व्रताच्या या दिवशी सकाळी लवकर उठावे, जागरण करावे. आंघोळ वगैरे झाल्यावर लाल रंगाचे कपडे घाला. घराच्या मंदिरात लाकडी स्टूल ठेवा. त्यावर लाल रंगाचे कापड पसरून श्री गणपती बाप्पाची मूर्ती ठेवा. गणपती बाप्पाला हळदी, कुंकू, फळे आणि मिठाई अर्पण करावी. श्री गणेशाला तिळाचे कूट अर्पण करा. तुपाचा दिवा लावा. यावेळी श्री गणेशाचे चालिसा, गणेश चालिसाचे पठण अवश्य करावे. शेवटी श्री गणेशाची आरती करून शंख वाजवावा. त्या दिवशी दिवसभर उपवास धरावा. ओम गं गणपतेचा मंत्र 108 वेळा, 121 वेळा अवश्य करावा. धार्मिक मान्यतेनुसार भगवान गणपती गणेशाची पूजा केल्यानंतर संध्याकाळी चंद्र उगवल्यावर त्याला अर्घ्य आणि देणे अर्पण करा. गणेश वंदना पाठ करा आणि गणपती बाप्पाची आरती करून उपवास सोडावा. त्या दिवशी गणपती बाप्पाला जास्वंदाचे फूल वाहावे, मोदक अर्पण करावे. गणपती बाप्पाच्या मंदिरात नक्की त्या दिवशी दर्शन घ्यावे व गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन 108 वेळा ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करावा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.